दरोडा टाकण्याच्या प्रयत्नात असलेल्या युवकाला बडनेरा पोलिसांनी 9 फेब्रुवारीला ताब्यात घेतले होते. त्याला न्यायालयात हजर करून त्याची खाजगी कारागृहात रवानगी केली. कोरोनाच्या प्रादुर्भावाने amravati येथील मध्यवर्ती कारागृहाने क्वारंटाईन म्हणून सुरुवातीचे काही दिवस तात्पुरतेने अंधविद्यालयात कारागृहात तयार केले. याच कारागृहात असताना युवकाने खिडकीचे गज वाकवून 18 फेब्रुवारीला पलायन केले होते. 19 वर्षीय बडनेरा मिडचाळ येथील रहिवासी आरोपी शेख रशीद शेख भुरू असे कारागृहात फरार झालेल्या आरोपीचे नाव आहे. आरोपी शेख रशीद कारागृहात फरार झाल्यानंतर तो अनेक दिवस चांदूर रेल्वे गावात थांबला व त्यानंतर त्याच्या मूळ गावी असलेल्या बडनेरा घरी पोहोचला. याचीच माहिती बडनेरा पोलिसांना होताच त्याला ताब्यात घेऊन फैजलपुरा पोलिसांच्या ताब्यात दिले. फैजलपुरा पोलिसांनी त्याला पुन्हा न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने पुन्हा त्याला कारागृहात रवानगी केली आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.